मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनेल बोलकी भावा. तर या चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागलीच सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल त्या तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओचा विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ न दवडता मी डायरेक्टली मुद्द्यावरती येतो, मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण हे महाराष्ट्रामध्ये आता निर्णायक टप्प्यावरती आलेलं आहे. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये ज्या आरोपींना अजूनही पोलिसांनी पकडू शकले नाही त्या आरोपींसाठी पोलिसांनी एक आता नवीन सिस्टीम उभारली की त्या आरोपींचा जो काही त्यांचा जो ही म्हणजे काय बोलतो आपण त्याला, त्यांचं जे बायोडाटा आहे किंवा जे काही गोष्टी त्या पब्लिकली केलेल्या आहेत आणि ज्यांना हे आरोपी सापडतील त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधा, तुमचं नाव गुपित ठेवलं जाईल आणि तुम्हाला योग्य ते बक्षीस दिलं जाईल. म्हणजे थोडक्यात हे वॉन्टेड, हे फरारी म्हणून घोषित केलेले आहेत. बरं, आता हा सुदर्शन घुले यातला मेन आरोपी आहे. तर सुदर्शन घुले हा जिथं असेल तिथंच हे दोन असणार, बाकीचे जे दोन आंधळे, कृष्ण आंधळे आणि दुसरा जो एक आहे तो, हे तीन आरोपी त्या एकच ठिकाणी असणार आहेत. पण ह्या तीन आरोपींपर्यंत पोहोचण्यासाठी सरकारला सॉरी डिपार्टमेंटला इतका वेळ का लागला? दरम्यानच्या काळात ज्या वेळेस खरं हे प्रकरण घडलं त्या 2 दिवसातच हे आरोपी सापडणं गरजेचं होतं, कारण बाकीचे 4 आरोपी सापडलेले होते जे त्यांच्यासोबत होते. त्याच्यानंतर जेव्हापासून वाल्मिक कराड यांच्यावरती संशय आला त्यावेळेस वाल्मिक कराड उज्जैन महाकालीचं तिकडे दर्शन घ्यायला गेलेले होते. तर वाल्मिक कराड ज्यावेळेस तिकडे दर्शन घ्यायला गेलेले होते तर त्यावेळेस त्यांचे बॉडीगार्ड जे पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी होते ते सुद्धा त्यांच्यासोबत होते. या सगळ्या गोष्टींनंतर ज्या वेळेस समजलं की इकडे असा खून झालेला आहे आणि या खुनामध्ये खंडणीमध्ये आपलं नाव येतंय, त्यावेळेस कुठेतरी वाल्मिक कराडांना समजलं आणि वाल्मिक कराड तिथून गायब झाले. तिथून गायब कुठं झाले, कुठं गेले, तो काय क्रम आहे तो आपण सर्वांनी पाहिलाच. आणि शेवटी सीआयडीला ते शरण आले. पण सीआयडीला शरण आल्यानंतर त्यांना पोलीस कस्टडी मिळाली 14 दिवसांची. त्याच्यामध्ये आता त्यांची सगळी इन्क्वायरी चाललेली. दरम्यानच्या काळामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत त्या आपण न्यूज चॅनलच्या याच्या माध्यमातून पाहतच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुदर्शन घुले गेला कुठे? सुदर्शन घुले गेला कुठे? हा खूप एकदम नॉर्मल प्रश्न आहे ना, कारण तो काय एवढा माइंडनी काय हुशार असेल वगैरे मला तरी असं वाटत नाही. 7वी पास पोरगा काय असं डोकं चालवणार, वय वर्ष 26, तो कुठे असून असून असू शकतो? त्याच्याबाबत 3 गोष्टी झालेल्या असू शकतात असा माझा अंदाज आहे. एक तर तो बाहेर देशाच्या बाहेर म्हणजे कुठं अमेरिका, जपान तिकडे जाऊ शकत नाही, कारण तिकडे गेलं तर सगळा इंग्लिशचा बोडमारा असतो, तिकडे यांना काय समजणार आहे. म्हणून हा कार्यकर्ता, म्हणून हा जो सुदर्शन घुले तो जास्तीत जास्त नेपाळला जाऊ शकतो. नेपाळला जाणं सोपं आहे, जसं बाकीच्या देशांमध्ये जाणं अवघड आहे तसं नेपाळला जाणं सोपं आहे. सो त्याच्यामुळं जो सुदर्शन घुले हा नेपाळला जाऊ शकतो. किंवा 2 नंबर, ज्या प्रकारे 3 आरोपी एकही सापडत नाही, एक तर त्यांना कुठेतरी सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं असू शकतं किंवा त्यांचा जो काही विषय व्हायचा आहे तो होऊन झालेला असू शकतो. जर यांच्या मार्फत कोण अटकणार असेल, एका मोठ्या वरिष्ठ लोकांना, राजकारण्यांना अडकणार असतील तर राजकारणी काहीही करू शकतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांचं जिवंत सापडणं हे पोलिसांना खूप महत्त्वाचं आहे, कारण हे जर जिवंत सापडले नाही तर या प्रकरणाचं पूर्णपणे चौकशी व्यवस्थित होणार नाही. कारण जो विष्णू चाटे हा पोलिसांच्या ताब्यात आहे, जो संभाजीनगरला सापडला होता, त्या विष्णू चाटेने काही कबुली दिलेली. त्याची कबुली अशी आहे की या प्रकरणामध्ये जो खंडणीचा गुन्हा वाल्मिक कराड यांच्यावरती झालेला आहे त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचं इन्व्हॉल्युशन असणं, त्यांना शेवट गेलेला कॉल, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी विष्णू चाटेने त्या क्लिअर केलेल्या आहेत. त्याच्यामुळे झालंय असं की आता विष्णू चाटेने जी काही माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती वाल्मिक कराडांचं सुटणं हे अवघड होऊन बसलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DM अर्थात धनंजय मुंडे यांना जर आपलं मंत्रिपद टिकवायचं असेल, यांना जर आपलं पालकमंत्रीपद योग्य पद्धतीने ठेवायचं असेल तर या संपूर्ण समूळ प्रकरणावरती दुर्लक्ष करणं हे एकमेवच पर्याय त्यांच्यासमोर उरलेला आहे. त्याच्यामुळं या सगळ्या भानगडीमध्ये ना धनंजय मुंडे इन्व्हॉल्व्ह होत आहेत ना कुणी कुठला मोठा नेता इन्व्हॉल्व्ह होतोय. सो त्याच्यामुळं वाल्मिक कराडांचं सुटणं मात्र अवघड होऊन बसलेलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे? कुठे गेला असेल सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड खरंच यातून सुटतील? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.